हॅलो मैत्रिणींनो, मी मेघा तुम्हा सर्वांचे एका नवीन ब्लॉगमध्ये खूप मनापासून स्वागत करते. तर आजचा व्हिडिओ हा थोडासा स्पेशल आहे, कारण आजपासनं काय म्हणतात ना, महादेवांच्या सेवेला सुरुवात होणार आहे. 15 तारखेला mahashivratri आहे, म्हणजेच बरोबर आजपासनं 7 दिवसांनी. तर आजपासून मी शिवलीलामृताचं parayan करणार आहे आणि त्यासाठीच ही सगळी तयारी आहे, कारण रोज अभिषेक, छान महादेवांची सजावट आणि या सगळ्या गोष्टी लागणार आहेत. म्हणून मी आज सकाळीच लवकर जाऊन मार्केटमधनं फुलं घेऊन आले आणि फुलं आणली ना की मी ही अशी टॉवेलवरती किंवा कॉटनच्या कपड्यावरती अशी पसरवून ठेवते, म्हणजे त्याच्यातला जो काही ओलसरपणा असतो ना तो निघून जातो आणि नंतर कलर वाईज मी अशी वेगवेगळी करते. कारण बघा, आपल्याकडे काही फुलांची बाग नाही आहे की रोज सकाळी बागेत जाणार, आपल्याला पाहिजे त्या रंगाची फुलं आपण वेचणार. मग प्रत्येक गोष्टीत ना काही ना काहीतरी वे आऊट शोधायचा असतो. मग मी काय करते, ही अशी फुलं सगळी पसरवून ठेवते. त्यानंतर पांढरी फुलं वेगळी, पिवळी फुलं वेगळी, लाल फुलं वेगळी, बेल, तुळस, दुर्वा ह्या सगळ्या वेगळ्या, असं सगळं वेगवेगळं करून ठेवते आणि चांगलं पिशवीला चांगली गाठ मारून त्याच्यातली सगळी हवा काढून घेते. म्हणजे ही अशी फुलं जवळजवळ 8 ते 10 दिवस आरामात ताजीच्या ताजी राहतात. ह्या आधी पण मी व्हिडिओ केलेला आहे की जर देवांसाठी फुलं चांगली स्टोअर करायची असेल तर ती कशी करायची, तर तो सुद्धा तुम्ही पाहिला नसेल तर एकदा आपल्या चॅनलवरती आहे, तो पाहून घ्या. बघा, असं कलर वाईज मी वेगवेगळं छाटलेलं आहे. ते का छाटलं आहे ना हे मी पुढे सांगेन. त्यानंतर जसं आपण डीमार्टला दर महिन्याचं सामान भरतो तसं मी उल्हासनगरवरनं हे देवांचं सामान भरत असते. आजकालच्या भाषेत मंदिर रिस्टॉक म्हणतात त्याला, <laughs> बरोबर ना? तर कारण काय आहे, इथे अगरबत्त्या म्हणजे धूप स्टिक्स वगैरे खूप महाग मिळतात, कारण मी अगरबत्त्या वापरत नाही, त्यामुळे यावेळेला मी वेगवेगळ्या प्रकारचे धूप स्टिक आणले. त्यानंतर हल्ली ना मॅजिक पावडर मिळते, म्हणजे धूप वगैरे जो आपण घालतो ना तो पारंपरिक धूप न घालता थोडा असा सेंटेड धूप येतो, पावडर येते ती, छान मस्त सुगंध येतो त्याचा. त्यानंतर हे जे मोठं भांडं आहे ना, डबा, याच्यामध्ये मी सगळे रोज लावणाऱ्या धूप स्टिक, तुळशीपाशी लावणाऱ्या धूप स्टिक आणि एक धूप कप आहेत. त्या धूप कप घरात लावलं ना की भरपूर स्मोक होतो आणि त्याचा ना माझ्या मुलीला आणि मला खूप त्रास होतो. मग मी विचार केला ह्या धूप कप आहे ना रोज आपण उंबऱ्यात लावत जाऊया, त्यामुळे तसं प्रत्येक वेळेला बॉक्समधनं काढणं घालणं हे शक्य होत नाही, त्यामुळे मी अशा वेगवेगळ्या ठेवून देते. आणि ही जी काळ्या रंगाची जी धूप स्टिक आहे ना ही बखूर धूप स्टिक आहे, विशेष करता महादेवांच्या सेवेमध्ये ही वापरतात. तर त्यामुळे बऱ्याच दिवसापासून तोही योग आला होता हे सगळं लावण्याचा, तर म्हटलं आज सगळं लावूयाच. त्यामुळे या सगळ्या गोष्टी वेगवेगळ्या करून धूप गोल डब्यामध्ये हे सगळे धुपाचं सगळं सामान ठेवलं मी. आणि कारण आजपासून शिवलीलामृताचं parayan करायचं आहे आणि त्यासाठी मला या सगळ्या गोष्टी लागणार आहेत, त्यामुळे मी जास्त काही तामझाम करत नाही बसले. हे पटापट सगळं अरेंज केलं. कारण काय आहे ना, आपण म्हणतो की एवढा कशाला खर्च करायचा आहे किंवा देवाच्या एवढ्या कशाला धूप स्टिक वगैरे आणायच्या आहेत, पण खरंच वेगवेगळ्या फ्लेवरच्या आणा, बघा किती छान वाटतं, घर असं मंदिरासारखं होतं. तर हे सगळं आवरून मी जरा फ्रेश झाले, आंघोळ करून घेतली, कारण शिवलीलामृताचं parayan करण्यासाठी स्वच्छ आंघोळ करून स्वच्छ वस्त्र परिधान करायला लागतात. आणि आता मी तुम्हाला सांगते की मी हे सगळे वेगवेगळे कलरप्रमाणे फुलं का ठेवली, कारण प्रत्येक वेळेस मग मी ही अशी फुलं छाटून घेते. लाल फुलं देवीला वाहते, देवी अन्नपूर्णा, महालक्ष्मी, श्रीयंत्र, त्यानंतर पांढरी फुलं हे रुद्रयंत्र, महादेवाची शिवपिंड आहे त्याच्यावरती, त्यानंतर ही जी पिवळ्या रंगाची फुलं आहेत ती विष्णू भगवानला, खंडोबांना, विठ्ठल रखुमाईला, आणि पिवळी फुलं ही आपली घंटा, शंख, दिव्यांना असं मी अरेंज करते. बघा, हे असं सुंदरपणे आता अरेंज करून मी देवपूजेला सुरुवात करते. आधी सगळी देवपूजा तुम्हाला नाही दाखवणार कारण तुम्ही पण बोर व्हाल. तर आता सुरुवात करते मी देवपूजेला. मी ना ह्या वारांच्या रांगोळ्या घेतल्या आहेत रेडीमेड, ज्या तुम्ही अशा देवाऱ्यासमोर ठेवू शकतात, वार वाईज, सोमवार, मंगळवार, बुधवार असं. आणि आता मी महादेवाच्या पिंडीला अभिषेक करायला सुरुवात केली. सर्वप्रथम गणपतीला, त्यानंतर कार्तिक स्वामीला, त्यानंतर त्रिपुरी बालसुंदरीला आणि मग पार्वती मातेला जल अर्पण करून सगळ्यात शेवटी महादेवांच्या शिवपिंडीवरती जल अर्पण करायचं. हे जल अर्पण करताना तुम्ही शिव गायत्री मंत्र म्हणू शकता, मृत्युंजय मंत्र म्हणू शकता, रुद्र मंत्र म्हणू शकता किंवा बारा ज्योतिर्लिंग स्तोत्र म्हणू शकता. मी हे सगळंच म्हणते. त्यानंतर जसं mahadev सगळीकडे भस्माभिभूत असतात तसं जलाधारीला भस्म अर्पण केलेलं आहे. हळदी कुंकू पार्वती माता आणि बालसुंदरीच्या, त्रिपुर बालसुंदरीच्या जागी हळद कुंकू केलेलं आहे. आणि हे असं छान महादेवाचा शृंगार केला आहे मी, जसं मंदिरात करतात ना तसं, जसं जमतं तसं करायचं, कारण mahadev तर भोलेनाथ आहेत. तुम्ही जितकं छान साधी सोपी पूजा कराल, मनात अगदी शुद्ध भाव ठेवून कराल, तर तुमच्या सगळ्या इच्छा mahadev पूर्ण करतात. असं म्हणतात शिवलीलामृताचे parayan केल्याने सर्व दुःख दारिद्र्य नाहीसं होतं, तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण होतात. तर मी तर हे आज यावेळेला पहिल्यांदाच करणार आहे आणि तुम्हालासुद्धा या सगळ्या गोष्टीचा लाभ मिळावा यासाठी सोप्या भाषेमध्ये मी रोजचे 2 अध्याय तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला संपूर्णपणे हे 2 अध्यायाचा सारांश तुमच्यासोबत शेअर करणार आहे मराठीमध्ये.
कोणतंही parayan करताना सगळ्यात महत्त्वाचा असतो संकल्प. 3 वेळा आपण हातामध्ये पाणी घेऊन ते ग्रहण करायचं आणि चौथ्या वेळेला ते तामणात सोडायचं. त्यानंतर हातावरती पाणी घेऊन हळद कुंकू अक्षता घ्यायच्या, आपलं नाव, गोत्र, आजची तिथी आणि आपली इच्छा असं म्हणून ते पाणी तामणात सोडायचं आणि महादेवांना प्रार्थना करायची की तुम्हीच माझ्याकडनं हे parayan करून घ्या. असं करून मी पारायणाला सुरुवात केली. 1 आणि 2 अध्याय वाचले आणि त्यानंतर छानपैकी आरती करून पारायणाची अध्यायाची सांगता केली. आणि आता तुम्हाला मी ह्या 2 अध्यायामध्ये काय आहे हे थोडक्यात मी तुम्हाला सांगणार आहे गोष्टीरूपी, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आजपासनं मी शिवलीलामृतचं parayan चालू केलेलं आहे आणि हे shivlilamrut parayan जे आहे हे तुम्ही 7 दिवसीय 5 दिवसीय करू शकता, पण सोपी पद्धत आहे 7 दिवसीय करायचं, कारण अध्याय खूप मोठे मोठे आहेत आणि बराच वेळ लागतो त्याला. त्यामुळे रोजचे तुम्ही 2-2 अध्याय जरी वाचलेत ना तरी आरामात तुमचं रविवारपर्यंत पूर्ण होणार आहे. आणि अत्यंत सोपं हे parayan आहे. याच्या काही अशा वेगळी पूजा मांडणी नाही आहे, विधी वगैरे काही नाही आहे. फक्त रोजचे 2-2 अध्याय वाचायचे आणि सगळ्यात उद्यापनाच्या दिवशी अन्नदान करायची प्रथा आहे किंवा तुम्ही एक जोडपं शिवपार्वती mahadev पार्वती समान मनामध्ये तो भाव ठेवून तुम्ही एक जोडपं जेवायला घालू शकता किंवा तुम्ही मंदिरामध्ये अन्नदान केलं तरी चालतं. तर आता तुमच्याशी बोलण्याचा कारण म्हणजे मी आज दिवसाचा आज 2 parayan म्हणजे 2 पाठ झाले, तर या 2 पाठाचं जे 2 अध्यायाचा जे अर्थ आहे हे मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, कारण सगळ्यांनाच parayan करायला मिळतं असं नाही आहे. तर मी काय करणार आहे ना, आजचा पहिला दिवस आहे तर आज मी 2 अध्याय वाचले, तर त्या 2 अध्यायामध्ये काय आहे हे थोडक्यात मी तुम्हाला आज सांगणार आहे. तर पहिल्या अध्यायामध्ये काय होतं हे मी आता तुम्हाला सांगणार आहे. म्हणजे तुम्ही parayan केल्यासारखंच आहे किंवा तुम्ही हा पाठ केल्यासारखंच होऊन जाईल. फक्त संस्कृत श्लोक न म्हणता किंवा देवनागरीतले श्लोक न म्हणता जे मराठीमध्ये त्याच्या ज्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या मी तुम्हाला सांगणार आहे. तर आज आहे अध्याय पहिला. तर अध्याय पहिल्यामध्ये काय आहे, तर मथुरेमध्ये एक दाशार्ह नावाचा यदुवंशी राजा होता. तर तो त्याची पत्नी होती काशीची कलावती. कलावती ही खूप शिवभक्त होती आणि सतत ती शिवोपासना करायची. तर एकदा राजाने तिला आपल्याकडे बोलावले, पण राजाने बोलावूनही राणी काही गेली नाही. मग राणी का आली नाही म्हणून हे पाहण्यासाठी तो स्वतःच राणीच्या महालात गेला आणि त्याने राणीला सहवासाची इच्छा सांगितली. तर राणी म्हणाली की नाथ, मी सध्या शिवोपासनेत आहे, मी व्रतस्थ आहे, तर मी तुमची ही इच्छा पूर्ण करू शकत नाही. पण तरीसुद्धा राजाला ते मान्य नव्हतं आणि राजाने, कामातूर राजाने राणीला मिठीत घेतले आणि ज्या क्षणी राणीला मिठीत घेतले त्यावेळेस त्याचे अंग अक्षरशः होरपळून निघाले. तर राजा ह्या घटनेने अत्यंत आश्चर्यचकित झाला आणि राणीला विचारलं की हा सगळा काय प्रकार आहे. तेव्हा राणीने सांगितलं की दुर्वासा ऋषींकडून मी नमःशिवाय या पंचाक्षरी मंत्राची दीक्षा घेतलेली आहे आणि मी शिवोपासना करत आहे, मी व्रतस्थ आहे आणि तुम्ही यापैकी काहीही करत नाही, त्यामुळे तुम्हाला नरक यातना या नक्कीच आहेत. तुम्ही अभक्ष्यभक्षण करता, त्यामुळे तुम्ही ह्या कोणती शिवोपासना करत नाही आणि मी व्रतस्थ असल्यामुळे तुम्ही मला मिठीत घेतल्यानंतर तुमचं अंग होरपळून निघालं. त्यावेळेस राजाला खूप पश्चाताप झाला आणि राजाने त्यांना सांगितलं, राणीला सांगितलं की मला या मंत्राची दीक्षा दे. पण पती हे गुरुसमान असल्यामुळे राणीने त्यांना हे दीक्षा देण्याचं नाकारलं आणि त्यांना गर्गमुनींकडे नेलं. गर्गमुनींकडे नेल्यानंतर राजाचा मनोभाव जाणून गर्गमुनींनी त्यांना नमःशिवाय या पंचाक्षरी मंत्राची उपासना सांगितली आणि त्यांच्याकडनं ते शिवपूजन करून घेतलं. ज्या वेळेस त्यांच्याकडून शिवपूजन करून घेतलं व त्यांना पंचाक्षरी मंत्राची दीक्षा दिली त्यावेळेस त्या राजाच्या शरीरातनं असंख्य कावळे बाहेर निघाले. म्हणजेच आत्तापर्यंत त्यांनी जे काही पाप केलं होतं ते काकस्वरूपी ते एक एक करून बाहेर पडले. आणि राजाला त्यानंतर एक अनुभूती झाली की नाही, शिवोपासना हेच सर्वोच्च आहे. त्यामुळे त्याच्यानंतर त्यांनी त्यांचा उर्वरित काळ शिवोपासनेमध्ये व्यतीत केला आणि त्यामुळे त्याचे आणि प्रजेचं कल्याण झालं. तर हा होता पहिला अध्याय. आता दुसरा अध्याय तुम्हाला मी सांगते. गोष्टी स्वरूपच आहे, त्याच्यामुळे ऐकायला पण छान वाटतं. तर दुसरा अध्याय असा आहे की mahashivratriचा महिमा काय आहे याबद्दल एक छोटी पुराणामध्ये कथा आहे. एक पारधी होता, म्हणजे शिकारी होता. तर तो शिकारी एकदा जंगलातनं जात होता. तर त्याने पाहिलं की खूप मोठं महादेवांचं मंदिर आहे आणि त्याला खूप रोषणाई केलेली आहे आणि सगळीकडे शिवभजन चालू आहेत, मंत्रोच्चार चालू आहेत. तर पारधी म्हणाला, हे वेडी लोक आहेत, हे काय करतायत, शिव शिव हर हर शिव शिव हर हर, हे काय, याने काय होणार आहे, मिष्टान्न भोजन सोडून हे उपास करतायत, याने काय होणार आहे. त्यामुळे त्या माणसांकडे हसत हसत बघत तो जंगलात शिकारीसाठी निघून गेला. पण झालं असं, त्याला त्या रात्री त्याला शिकारच मिळाली नाही, त्यामुळे त्याचा आपसुकच उपास घडला.
त्यानंतर त्याने विचार केला, आता जंगलात तर शिकार मिळत नाहीये, तर त्याने समोर एक झाड बघितलं. ते झाड होतं बेलाचं. तर तो बेलाच्या झाडावर चढला आणि त्याच्या शिकारीची वाट बघू लागला. आणि आता वर बसून काय करणार, मग तो आपला एक एक बिल्वपत्र तोडायचा, शिव शिव हर हर करून खाली टाकायचा. त्याच्या ते लक्षातच आलं नाही की खाली एक शिवपिंड होती. तर तो शिव शिव हर हर असं करत तो बिल्वपत्र तोडत तोडत एक एक करत तो झाडाखाली टाकू लागला. तेवढ्यात त्याला समोर एक हरिण या दिसली. तो होता महाशिवरात्रीचा पहिला प्रहर. ती हरिण म्हणाली, त्या हरणीवरती हरणीला मारण्यासाठी पारध्याने बाण रचला. हरिण म्हणाली की मला आता मारू नकोस, मी गर्भार आहे, मी गर्भवती आहे, मी बाळाला जन्म देते आणि उद्या सकाळी तुझ्याकडे येते आणि तेव्हा तू मला मार. पारधी म्हणाला, चल तू येणार नाहीस, तू मला वचन दे. तर मग ती बऱ्याच गोष्टी सांगते की ज्या पोथीमध्ये आहेत. आता मी त्या तुम्हाला तेवढं सगळं नाही सांगू शकत. तर ती ते ज्ञान देते की मी रंभा होती गेल्या जन्मी, मी खूप ऋषीमुनींना घायाळ केलं होतं माझ्या नृत्यकलेने किंवा माझ्या नजरेने, पण नंतर मी शिवोपासना सोडली आणि मग मी चुकीच्या मार्गाला लागले, म्हणून मला या हरणीचा जन्म मिळाला, असं ती सगळं सांगत असते. तर पारधी म्हणतो, ठीक आहे, तू उद्या सकाळी ये, मी उद्या सकाळी तुला मारीन. असं करत त्याला पहिल्या प्रहराचं जागरण झालं. नंतर आली दुसरी हरिण. दुसरी हरिण पण म्हणाली की मला माझ्या पतीची सेवा करायची आहे, तर मला तिथे जाऊ दे, मी उद्या सकाळी तुझ्याकडे येईन. तर ती स्टोरी सांगता सांगता, ती गोष्ट सांगता सांगता दुसरा प्रहर गेला. तिसऱ्या प्रहरी आला हरिण. हरिण म्हणाला की आता तू मला मारू नकोस, माझी पत्नी माझी वाट बघते, मला तिच्याकडे जाणं गरजेचं आहे, उद्या सकाळी मी येईन, तू उद्या सकाळी मला मार. असं प्रत्येक जण प्रत्येक प्रहरी आले. 3 प्रहर तर झाले आणि प्रत्येकाने आपापले कारणं सांगून वचन देऊन ते निघून गेले. चौथ्या प्रहरी ते सगळी जण आले आणि म्हणाले की आता आम्हाला मार. हरिण म्हणाली पहिलं मला मार. ते बालक म्हणालं, जे नवीनच गर्भ म्हणजे नुकतंच जन्मलेलं, ते म्हणाला आधी मला मार. तिसरी हरिण म्हणाली की पतीच्या आधी मला मार. असं करत करत त्या पारध्याला त्याची चूक समजली आणि 4 प्रहर पूजा केल्याने हरिहर हर हर शिव शिव हर हर शिव शिव करत बिल्वपत्र पिंडीवरती बिल्वार्चन केल्यामुळे त्याची आत्तापर्यंतचे सर्व पाप नष्ट झाले. आणि चौथ्या प्रहरी शिवगण एक विमान घेऊन आले आणि त्यांना महादेवांकडे घेऊन गेले. तर असा आहे महाशिवरात्रीचा महिमा. तर हे आहे या दोन्ही अध्यायाचं सारांश. तर हे तुम्हाला कसं वाटलं मला कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्ही सुद्धा माझे व्हिडिओ पाहत राहा. म्हणजे आपलं 7 दिवसामध्ये मी प्रत्येक, आज तर हा लॉंग व्हिडिओ केला, उद्या कदाचित मी लॉंग व्हिडिओ नाही करू शकणार, पण शॉर्ट व्हिडिओमध्ये मी 2 गोष्टी तुमच्याशी नक्की शेअर करेन. तर चला आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आनंदी राहा, उत्साही राहा, निरोगी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खूप खूप खुश खूप खुश राहा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि हर हर mahadev.